हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे ना गणपती बाप्पांच्या आवडीचे आणि गणपती बाप्पासुद्धा हे मोदक पाहून खुश होतील असे बहारदार पान मोदक बघणार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट तयार होते. बरं, वेगळ्या चवीचे हे मोदक तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर इथे साधारण 5 खाऊची पानं घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचे आणि स्वच्छ कापडाने कोरडी करून घ्यायचे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये या पद्धतीने त्याला तुम्ही तोडून घाला किंवा सुरीने कापून जरी घातली तरी काही हरकत नाही. त्यानंतर साधारणपणे 2 ते 3 चमचे यामध्ये साखर घालून घ्यायची आहे. साखर घालून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 3 ते 4 वेलची या पद्धतीने फोडून मी घातलेली आहे. त्यानंतर पाववाटी दूध घालायचं आहे. आता झाकण बंद करून याची छान पेस्ट करून घ्यायची. इथे आपली पेस्ट तयार झालेली आहे. कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये साधारण 1 चमचा तूप घालायचा आहे. नाही घातलं तरी काही हरकत नाही, अगदी तूप न वापरता सुद्धा हे मस्त मोदक तयार होतात. आता त्यानंतर 1 वाटी डेसिकेटेड कोकोनट घातलेला आहे. डेसिकेटेड कोकोनट अवेलेबल नसेल तर सुकं खोबरं असेल त्याची मागची जी बाजू असते ती काढून घ्यायची आणि मिक्सरमध्ये बारीक करून या पद्धतीने तुम्ही सुकं खोबरंसुद्धा वापरू शकता. आता हे आपल्याला एक 2 ते 3 मिनिटं छान परतून घ्यायचे, अगदी कुरकुरीत होईपर्यंत, खूप जास्तही परतायचं नाही आहे. आता त्यानंतर यामध्ये मी जी पेस्ट करून घेतली आहे पानाची ती घालून घेतली आहे आणि यामध्ये चिमूटभर हिरवा रंग खायचा घालायचा आहे. त्याने या मोदकांना सुंदर रंग येतो आणि भन्नाट छान दिसतात. आता तुम्ही बघू शकता किती गडद हिरवा आणि एक नंबर रंग आलेला आहे. तर या पद्धतीने अगदी 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचं आहे, खूप जास्त परतण्याची गरज नाही. इथे आपलं हे मिश्रण परतून झालेलं आहे. मी एका ताटात काढून घेते आणि थंड होण्यासाठी आपण हे बाजूला ठेवून देऊया. आता बघा इथे छान आपण हे ताटात काढून घेतलंय. थंड होण्यासाठी जोपर्यंत बाजूला ठेवून देऊ तोपर्यंत आपण याचं स्टफिंग करून घेऊया. तर यासाठी आपल्याला गुलकंद लागणार आहे. इथे साधारण 2 चमचे गुलकंद घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला खायची बडीशेप घालायची आहे. आता मी इथे रंगीबेरंगी जी बाजारात मिळते ती बडीशेप घातलेली आहे, कारण थोडंसं छान आणि अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी. त्यानंतर आपली भाजकी बडीशेप असते ती घालायची. थोडासा सुकामेवा घालायचा, अगदी 2 चमचे बारीक चिरलेला सुकामेवा घालू शकता तुम्ही. आणि त्यानंतर यामध्ये आपलं जे डेसिकेटेड कोकोनट आहे ते 1 चमचा मी बाजूला काढून ठेवलं होतं ते घालून घ्यायचं आहे. आता हे सगळे जिन्नस छान मिक्स एकजीव करून घ्यायचे आहेत. अगदी पानाचा जो पान जे खायचं पान मिळतं त्या पानाची चव या मोदकाला लागते आणि अगदी वेगळ्या चवीचे हे पान मोदक तयार होतात, खूप भन्नाट लागतात. त्यानंतर बघा साचा घ्यायचा आहे, त्याला छान तूप लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये हे जे आपण पानाचं मिश्रण केलं आहे ते लावून घ्यायचं, थोडं दाबून घ्यायचं आणि अंगठ्याने मधल्या भागात थोडंसं जास्त प्रेस करायचं, जेणेकरून आपल्याला तिथं हे स्टफिंग भरता येईल. आता बघा थोडं थोडं स्टफिंग आपल्याला दोन्ही बाजूला भरून घ्यायचं आहे आणि साचा बंद करायचा, सगळ्या बाजूनी छान दाबून घ्यायचं.
आणि आपल्याला हे मोदक एक नंबर तयार होतात. छान दाबून झाल्यानंतर साचा उघडून मी तुम्हाला दाखवते. बघा किती सुंदर दिसतोय, रंगही काय सुरेख आलाय ना आणि खूप छान लागतात चवीला. बरं, खूप अट्रॅक्टिव्ह आणि छान दिसणारे हे पान मोदक तुम्ही नक्की करून बघा. आता तुमचं हे मिश्रण थोडं तुम्हाला कोरडं वाटत असेल किंवा मोदक व्यवस्थित साच्यातून बाहेर निघत नसेल तर यामध्ये थोडंसं डेसिकेटेड कोकोनट तुम्ही मिक्स करा किंवा थोडीशी 2 चमचे मिल्क पावडर जरी तुम्ही यामध्ये घालून घेतली तरी याला छान चिकटपणा येतो आणि अगदी इझिली हे पान मोदक तुम्हाला करता येतील. तर या पद्धतीने बघा दुसरा मोदक मी तुम्हाला दाखवते. दोन्ही बाजूला छान या पद्धतीने आपल्याला घालून घ्यायचं आहे पानाचं मिश्रण आणि त्यानंतर थोडं थोडं स्टफिंग घालून साचा दाबून घ्यायचा आहे. वेगळ्या चवीचे आणि मस्त हे पान मोदक गणपती बाप्पांना सुद्धा खूप आवडतील असे छान तयार होतात आणि अगदी झटपट तयार होतात. खूप कमी वेळेत अगदी तुम्ही हे पान मोदक छान तयार करू शकता. तर या पद्धतीने आपला दुसरा मोदकही छान तयार झालेला आहे. थोडा कडा दाबून घ्यायचा आणि इथे आपला मोदक तयार आहे. तर तुम्हालाही अशा वेगळ्या चवीची आणि गणपती बाप्पांना खुश करण्यासाठी ही पानमोदकाची तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अगदी सोपी आहे आणि चवीलाही थोडेसे वेगळे मस्त लागतात. तर या पद्धतीने आपण हे सगळे पान मोदक करून घेतलेले आहेत. अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. जर स्टफिंग थोडंसं कोरडं वाटत असेल तर मिल्क पावडर यूज करून तुम्ही हे आरामात मोदक इझिली ट्राय करू शकता. तर या पद्धतीने आपले इथे सगळे मोदक तयार झालेले आहेत. आपण खूप वेगवेगळ्या प्रकारच्या मोदकाच्या रेसिपी बघितलेल्या आहेत. जर तुम्ही आपले मोदकाची रेसिपी नसतील पाहिल्या तर आपल्या आदिश्री चॅनलवर जाऊन नक्की सगळ्या रेसिपीज बघा. अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेल्या, झटपट तयार होणाऱ्या आणि एकदम फ्रेश मोदकांच्या रेसिपी आपण अपलोड केलेल्या आहेत. त्याचबरोबर आपला एकच व्हिडिओ ज्यामध्ये सगळ्या मोदकांच्या रेसिपी असतील तोही अपलोड करणार आहे मी, जेणेकरून ज्यांनी पाहिले नसतील बाकीचे व्हिडिओ तर एकाच व्हिडिओमध्ये काम होऊन जाईल आणि सगळे मोदक तुम्हाला छान छान रेसिपी वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे मोदक तुम्हाला पाहायला मिळतील तेही एकाच व्हिडिओमध्ये. तर या पद्धतीने आपले इथे सगळे पान मोदक करून झालेले आहेत. किती सुंदर दिसत आहेत तुम्ही बघू शकता, अगदी छान दिसत आहेत. गणपती बाप्पासुद्धा हे मोदक पाहून अगदी खुश होतील. तर इथे आपल्या सगळ्या रेसिपी छान मोदकांच्या बनवून झालेल्या आहेत. तुम्ही नक्की आपल्या चॅनलला व्हिजिट देऊन सगळ्या रेसिपी पाहून घ्या आणि त्याचबरोबर तुम्हाला ही झटपट तयार झालेल्या अगदी बहारदार पानमोदकांची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या बाकीच्या मोदकांच्या रेसिपीज कशा वाटल्या तेही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडल्या असतील तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही आहे. तुम्ही बघू शकतात मोदक किती सुंदर दिसतोय आणि मस्त स्टफिंग छान दिसतंय. अशा पद्धतीने छान अट्रॅक्टिव्ह मोदक नक्की करून बघा. चला तर मग भेटूया अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.